चला, आज तुम्हाला घेऊन जाते कोकणातील हळदी कुंकू समारंभ पाहायला. सगळ्यांकडे हळदी कुंकू समारंभ सेमच असतो, आमच्याकडे थोडासा वेगळा आहे, कारण आमच्या गावातले रस्तेच थोडे वेगळे आहेत. याचा जर पूर्ण व्लॉग तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या Malvanipahunchar या यूट्यूब चॅनलला भेट द्या, मी अपलोड केलेला आहे. हळदी कुंकूला फिरण्यासाठी आमच्या गावामध्ये डांबरीकरण रस्ता नाही आहे किंवा लिफ्टचं बटन दाबल्यावरती फ्लोअरवर जाणारी लिफ्ट देखील नाही आहे. पूर्ण रस्ते हे वेडेवाकडेच आहेत. एकाची घाटी उतरा तर परत चढा. किती घाट्या चढत असो आम्ही, आमचं आम्हालाच माहिती, पण तरी आजपर्यंत हा उत्साहात आनंदात हा सण आमच्याकडे साजरा केला जातो आणि अशीच परंपरा आहे. प्रत्येक ठिकाणी सण साजरे होतात, पण थोडीशी परंपरा वेगवेगळी असते. पण आमच्याकडच्या खरंच महिला अजूनही तेवढ्याच उत्साहाने या डोंगर रांगांना पाठीशी घालून अगदी उत्साहात आनंदात साजरा करतात. सध्याची प्रत्येकीच्या तोंडात असतं, कुठे कोणाची कंबर दुखते, गुडघे दुखतात, पण तरी पण हा सण मात्र आम्ही असाच साजरा करतो. खूप भारी असतं आमच्याकडे कोकणात हळदी कुंकू. आणि हे फक्त आमच्या वाडीतच नव्हे, आमच्या वाडीत फक्त हळदी कुंकू 14 तारीखलाच असतं, पण त्यानंतर परत बाकीच्या वाड्या फिरण्यासाठी मग एक दिवस ठरवला जातो. आणि सेम असंच आम्हाला डांबरीकरण रस्ता लागत असेल तर कुठेतरी फक्त एक 5 मिनिटासाठी, त्याच्या व्यतिरिक्त.